महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं धरणे आंदोलन चालू आहे. रस्ता खराब आहे, तुमचं यावर मत काय? आंदोलन केल्यानंतर खड्डे किती पडलेले आहेत?
भरपूर खड्डे पडलेले आहेत. तुमचे आंदोलन एकदम चांगले आहे.
मनसेचं आंदोलनाला तुम्ही शुभेच्छा देणार का?
100%.
आपलं नाव काय?
रुपेश कृष्णा पाटील.
हा?
रुपेश पाटील.
आपण कुठल्या विभागातील आहेत?
आंबिस्ते.
आंबिस्ते खाली विभागातील आहेत. आंबिस्तेकडनं खालीकडनं येताना रस्ता कॉन्क्रीटचा आहे, परंतु वाडा भिवंडी रस्त्याबद्दल आपलं मत काय?
वाडा भिवंडी रस्ता म्हणजे खूपच खराब आहे. त्याचा काम झाला पाहिजे लवकरात लवकर आणि गणपती बाप्पा तुमच्या या आंदोलनाला यश देवो. आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी आहोत.
विद्यार्थी असतील, नोकर वर्ग, चाकरमान्य असतील, नागरिक असतील, पेशंट असतील, यांना रस्त्या वाडा भिवंडीचा काय त्रास होतोय?
खूप त्रास होतोय. कालच आम्ही गेलो होतो वाडा भिवंडीला. भिवंडीशी येताना जवळजवळ मला जवळजवळ 2 तास लागले.
2 तास भिवंडीवरून?
ट्रॉफिक पण खूप होती, पाऊस लागला.
भिवंडी ते आपण कुठे आलात?
भिवंडी ते कुडूस.
2 तास लागले?
2 तास.
अरे बापरे. तर काय अपेक्षा राहील?
लवकरात लवकर हा रस्ता चांगला बनावा आणि पण प्रयत्न तर करतातच, पण त्यांनी चांगलं लक्ष देऊन अधिकाऱ्यांवर लक्ष देऊन काम केलं पाहिजे.
तर MASHAL news या ठिकाणी मात्र आपण संपर्क केल्याबद्दल आपले धन्यवाद. वाडा भिवंडी रोडची समस्या आहे आणि या ठिकाणी नागरिकांचं मत आपण जाणून घेतलं. मी पत्रकार सूरज पाटील, वाडा पालघर. MASHAL news नेटवर्कमध्ये आपण पाहू शकतायत, पूर्ण सकाळपासून ते संध्याकाळचे आता मात्र 6:30 वाजलेले आहेत आणि या ठिकाणी मनसेनं धरणे आंदोलन केलं वाडा तालुक्यामध्ये. कुडूस, वाडा, सापणे, कंचाड असेल, प्रत्येक नाक्या नाक्यामध्ये मनसे आंदोलन या ठिकाणी धरणे आंदोलन झालं. जाणून घेऊया भिवंडी लोकसभेचे या ठिकाणी ग्रामीण जिल्हाध्यक्ष भिवंडी मनसे शैलेशजी बिडवी साहेब आहेत. बिडवी साहेब, काय म्हणाल?
काय नाही, सकाळपासून आमचे पूर्ण पालघर जिल्हा पदाधिकारी जिल्ह्याचे आमचे समीर मोरे, सर्व भावेश सुरी, कांती ठाकरे सर्वांनी धरणे आंदोलन केले. 5 ठिकाणी धरणे आंदोलन चालू होते. सकाळी चव्हाण साहेब येऊन गेले. चव्हाण साहेबांनी सगळ्या गोष्टीची आमची माहिती घेतली. आता त्यांनी त्यांच्याकडनं ठाण्याला काही गोष्टी होत्या, ठाण्यावाल्यांकडे वर्ग होत्या केलेल्या आहेत. यानंतर याची पूर्ण माहिती 8 तारखेला येणारी 8 ऑक्टोंबरला आमची डबल समन्वय समितीची म्हणजे पूर्ण प्रमुख लोक गोयल साहेब आणि त्यांच्या जोडीला प्रमुख लोकांकडे मिटिंग होणार आहे आणि त्यांनी आश्वासन दिलं 8 दिवसामध्ये 8 तारखेपर्यंत जास्तीत जास्त खड्डे जेवढे भरता येईल आणि एक लाईन जी आहे ती क्लिअर करतो डांबरीकरणामध्ये ज्या 60 लाखाचा निधी आहे त्यामध्ये करण्याचा सर्व प्रयत्न केला असल्यामुळे आत्ताचं धरणे आंदोलन हे आम्ही स्थगित करत आहोत. 8 तारखेला मिटिंगमध्ये चर्चा झाल्यानंतर पुढचा आम्ही निर्णय घेऊया.
नक्कीच या ठिकाणी आपण मत जाणलं तर भिवंडी लोकसभेचे आणि ग्रामीण जिल्हा अध्यक्ष भिवंडी मनसे शैलेश बिडवी यांचं रस्ता होणार, खड्डे भरली जाणार तात्पुरत्या स्वरूपामध्ये. मनसेचं धरणे आंदोलन हे कुठपर्यंत यशस्वी होणार, येणारे खड्डे भरले जाणारा काळच ठरवणार. पाहत राहा, ऐकत राहा MASHAL news network. मी पत्रकार सूरज पाटील.